श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. याआधी मी गुरुपौर्णिमेबद्दलचे व्हिडिओ बनवले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला गुरु प्रसन्न करण्यासाठी ना राशीनुसार दान कोणते करायचे हे पाहणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी गुरूंची पूजा करणे, त्यांचा आदर करणे व तसेच त्यांना दानधर्म देखील केले जाते. यंदा ही गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या गुरुजींना दान देणार असाल तर कोणत्या राशींच्या व्यक्तींनी काय दान करावे हे जाणून घेणार आहोत. तुमच्या राशीनुसार गुरुपौर्णिमेला दान केल्यास अक्षय पुण्य मिळते व सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. मेष राशीच्या व्यक्तींनी आपल्या गुरुला गुरुपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाचे कपडे, कापड, ड्रेस दान करावे. यामुळे आर्थिक संकट दूर होते. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तीने गुरुपौर्णिमेला मिश्री दान करावी. तसेच घरातील देव्हाऱ्यात तुपाचा अखंड दिवा लावावा. जर तुमची रास मिथुन असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गाईला हिरवा चारा द्यावा. याशिवाय मुगाची हिरवी डाळ दार दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने दाम्पत्यांच्या जीवनात जीवन आनंदाने ओतप्रोत भरून जाते. तसेच कर्क राशीच्या लोकांनी पौर्णिमेला गरीब आणि गरजवंतांना तांदूळ दान करावे. असे केल्याने आपल्याला तणावातून मुक्ती मिळते. नंतर रास आहे सिंह. या दिवशी गव्हाचे दान केल्याने केल्याने समाजात मान सन्मान मिळतो, व्यापार व्यवसायात बुद्धी होते. तसेच कन्या राशीच्या व्यक्तीने गुरुपौर्णिमेला ब्राह्मणांना भोजन द्यावे, त्यांना दक्षिणा द्यावी. नंतरची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुमारिकांना दुधाची खीर द्यावी. असे केल्यास यश आणि ऐश्वर प्राप्त होते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी गुरुपौर्णिमेला माकडांना हरभरे आणि गूळ द्यावा. त्याचबरोबर गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके आणि शैक्षणिक साहित्यांचे दान करावे.
जर तुमची धनुरास असेल तर मंदिरात हरभरे दान करावे. असे केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते. तसेच मकर राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेला कांबळ दान करावी. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते. जर कुंभ रास असेल तर त्यांनी वृद्धाश्रमात वृद्ध नागरिकांना कपडे व अन्नदान करावे. काळे उडीद देखील दान करावे. शेवटची रास मीन. मीन राशीच्या लोकांनी बेसनाची मिठाई दान करावी. हे असे केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर असा हा व्हिडिओ आज राशीप्रमाणे काय दान करावे ह्याचा होता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे दान नक्की करा. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.